गोड पदार्थ सर्वसामान्यपणे सगळ्यांनाच खायला आवडतात, पण लहान मुलं अगदी आवडीने गोड पदार्थ खातात. यामध्ये candy, chocolate, biscuit, cake, cookies यासारखे पदार्थ मुलांना जास्त आवडतात. साधारणपणे सर्वांना गोड पदार्थ आवडतात. तर आपण मुलांबद्दल बोललो तर त्यांना गोड पदार्थ खूप आवडतात. तुम्ही बारकाईने पाहिलं तर जास्त साखरेचे सेवन प्रौढच नाही तर मुलांनाही नुकसान पोहोचवते. मुलांची समस्या अशी असते की मुलांना खाऊ नको असे सांगून ते ऐकत नाहीत. त्यांना बंदी असून ते गोड खाणे थांबवू शकत नाही. राष्ट्रीय आरोग्य संस्थेचे म्हणणे आहे की जास्त गोड पदार्थ खाल्ल्याने मुलांना केवळ शारीरिक समस्या निर्माण होतातच, परंतु गोड पदार्थ खाण्याची ही सवय नंतर त्यांना व्यसनात बदलते. म्हणूनच आरोग्य तज्ज्ञ सल्ला देतात की मुलांना सुरुवातीपासून जास्त गोड पदार्थापासून दूर ठेवावे शहाणपणाचे आहे. जास्त साखरेचे सेवन मुलांच्या आयुष्यावर किती वाईट परिणाम करते ते पाहूयात. जर मुलांना जास्त गोड खाण्याची सवय लागली तर त्यांचे वजन वाढू लागते. साखरेचे प्रमाण जास्त असलेल्या अन्नपदार्थामध्ये जसे की कँडी, पेस्ट्री, केक, कुकीज इत्यादी कॅलरीज जास्त असतात. जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर सर्व साखरयुक्त पदार्थामध्ये कोणतेही पोषक घटक नसतात. जर मुलं दररोज या गोष्टी खात असतील तर थोड्या वेळात त्यांच्या वजनावर परिणाम होऊ लागतो. जर वजन वाढले तर मधुमेह होण्याचा धोकाही लवकरच वाढतो. वाढत्या वजनामुळे केवळ साखरेचा धोका नाही तर हृदयाशी संबंधित आजारांचा धोका देखील वाढू शकतो. बालपणातच वजन वाढण्यासाठी जास्त साखरेचे सेवन मोठ्या प्रमाणात जबाबदार असू शकते, असे WHO म्हणणे आहे, म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे म्हणणे आहे. दातांमध्ये पोकळी निर्माण होण्यासाठी जास्त गोड पदार्थाचे सेवन जबाबदार असल्याचे म्हटले जाते. दातांच्या समस्या केवळ जास्त गोड पदार्थ खाल्ल्याने होत नाहीत. जेव्हा दातामध्ये बसलेले बॅक्टेरिया जास्त गोड पदार्थ खातात तेव्हा ते आम्ल तयार करतात. हे आम्ल दातांना आकाराने नुकसान करते. बॅक्टेरिया दातांच्या मुलामा चढवण्याचे नुकसान करतात, त्यामुळे दातांमध्ये पोकळी निर्माण होते. जास्त गोड पदार्थ खाल्ल्यानंतर मुलांच्या शरीरात अचानक खूप ऊर्जा येते. तुम्ही पाहिले असेल की गोड पदार्थानंतर मुलं जास्त उड्या मारतात आणि उडी मारतात. बऱ्याच वेळा मुलं भिंतीवर आदळतात, उड्या मारतात आणि पडतात. खरं तर जास्त गोड पदार्थ खाल्ल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते. यासाठी त्वरित ऊर्जा निर्माण होते आणि ही ऊर्जा काही काळानंतर लगेच कमी होते. त्यामुळे मुलांचा मूड बदलतो आणि त्यांना चिडचिडेपणा येतो. त्यामुळे मुलांना लक्ष केंद्रित करण्यास अडचण निर्माण होत असते. कमी वयात जास्त गोड पदार्थ खाल्ल्याने दीर्घकालीन आजाराचा धोका वाढतो. जास्त गोड पदार्थ खाल्ल्याने मुले लहान वयातच अनेक प्रकारच्या दीर्घकालीन आजारांचा बळी पडतात. अशा परिस्थितीत आजार तरुण वयात आणि पुढे वयात अधिक धोकादायक बनतात. जर एखाद्या मुलाने जास्त गोड पदार्थ खाल्ले तर त्याच्या रोगप्रतिकारशक्तीवर वाईट परिणाम होतो. जास्त गोड पदार्थ खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्तीवर दबाव येतो. याचा रोगप्रतिकारशक्तीच्या कार्यावर नकारात्मक परिणाम होतो. शरीराचे संरक्षण करण्यास ते असमर्थ असतात. कमकुवत रोगप्रतिकारशक्ती बाह्य जीवाणू आणि संसर्ग संवेदनशील बनवतात. अशी मुलं पुन्हा पुन्हा आजारी पडतात. म्हणून शक्यतो लहान मुलांना जास्त गोड पदार्थापासून दूर राहण्याचा पालकांनी प्रयत्न करावा.